खाकरा हा एक गुजराती नमकीन पदार्थ आहे. मात्र याच पदार्थाला आपली ओळख बनवत कोल्हापुरात एका महिलेने आपला व्यवसाय सांभाळला आहे. गेली कित्येक वर्षे हाताने बनलेल्या चविष्ट खाकरासाठी प्रसिद्ध असणाऱ्या अनिताबेन यांनी वेगवेगळ्या चवींच्या खाकराची कोल्हापूरकरांना भुरळ पाडली आहे. फक्त कोल्हापुरातच नाही तर देश विदेशात देखील त्यांचा खाकरा जाऊन पोहोचलाय. गेली चौतीस वर्षांपासून आजतागायत आपला अनिताबेन खाकरावाला हा व्यवसाय या महिलेने मोठ्या हिमतीने इतर महिलांना सोबत घेऊन चालवलाय.
हा खाकऱ्याचा व्यवसाय म्हणजे ह्याला ना माझ्या जाऊबाईंचा पाठिंबा, म्हणजे तू काहीतरी कर, म्हणजे काहीतरी कर, तू स्वतःच्या पायावर उभी राहा. मग त्यांनी मला ही खाकरा म्हणजे शिकवला मला त्यांनीच. मग सुरुवातीला कसं एक दहा बारा असे मी खाकरे बनवायचे, असं करत करत मग खाकऱ्याचा असा चांगला जम बसला.
अनिताबेन यांनी खाकऱ्याचा व्यवसाय सुरू केल्यानंतर काही वर्षांनी मशीन्स घेतल्या होत्या. मात्र हाताने बनवलेल्या खाकऱ्याचीच मागणी जास्त होती. त्यामुळे आजतागायत त्यांनी खाकरा हाताने लाटून बनवणेच सुरू ठेवलंय.
ह्या बिझनेसमध्ये जसं मुलगा आला ना, म्हणजे मम्मी आपण हे असं करूया तसं करूया, म्हणजे त्या म्हणजे दहा वर्षानंतर म्हणजे प्रगती चांगली झाली. मग कसं आम्ही मशिनरी घेतल्या, पण मशिनरी आमच्या मशिनरीचा खाकरा कुणी घेत नाही. मग परत सगळ्या ह्या लेडीजला सगळ्यांना म्हणजे तयार केलं की असं असं आपण बनवायचं. मग असं करत करत मग सगळा पूर्ण आम्ही हाताने म्हणजे लाटून बनवतो, फक्त आम्ही भाजायचं ते मशीनला भाजतो असं. आता आमच्याकडे चार फ्लेवरचे खाकरे बनवतो, टोटल तसं म्हणलं तर सहा फ्लेवरचे, मेथी खाकरा, मसाला, जिरा आणि प्लेन खाकरा आणि डाएटचा आणि घी खाकरा. पण घी खाकरा आणि डाएट खाकरा आम्ही हे ऑर्डर घेऊन करतो. मग हे बाकीचे आमचे रोजचे रोज चालू असतात.
अनिताबेन खाकरावाला यांच्याकडे मिळणारे सर्व खाकरे बनवताना गव्हाच्या पिठाचा वापर केला जातो. त्यामध्ये वेगवेगळे घटक वापरून सहा प्रकारचे खाकरे बनवले जातात.
ते गव्हाच्या पिठात आम्ही मसाला खाकऱ्याला कसं म मसाला, लाल मिरची, ओवा, हळद, मीठ आणि धना जिरा पूड एवढं वापरतो. आणि मेथी खाकऱ्याला कसुरी मेथी वापरतो, त्याला पण ही मसाले घालून वरनं कसुरी मेथी वापरतो. आणि जिरा खाकऱ्याला आपलं गव्हाचं पीठ, मीठ आणि जिरे बारीक करून घालतो. मग त्या खाकऱ्याला पण खूप टेस्ट आहे. आणि ह्याचा म्हणजे डाएट खाकरा करतो तो विदावट, म्हणजे नुसतं चपाती पातळ लाटून तो डाएट खाकरा वि विदावट ऑइलचा तो भाजतो. आणि घी खाकरा कसा आहे त्याला म्हणजे असं चांगलं गाईचं तूप लावून तो करतो, तो तो वेगळा.
अनिताबेन यांच्या खाकरा बनवण्याच्या ठिकाणीच त्यांची विक्री केली जाते. दररोज साधारण चाळीस ते पंचेचाळीस किलो खाकरा बनवला आणि विकला देखील जातो.
विक्री आमची इथं जाग्यालाच होते सगळी.
जाग्याला होती, कोण आता म्हणजे असं बाहेर मागतात सगळी, मग त्यांना आम्ही म्हणजे असं एक दहा किलो पाच किलो असं पाच पार्सल पाठवून देतो. मसाला खाकरा, मेथी खाकरा आणि जिरा खाकरा ह्याचा तीनशे रुपये रेट आहे आणि प्लेन खाकरा आहे ते दोनशे साठ रुपये किलो आहे आणि घी खाकरा तो चारशे रुपये किलो आहे.
दरम्यान गेली चौतीस वर्षांपासून अनिताबेन यांनी आपला व्यवसाय मोठ्या मेहनतीने मोठा केलाय. तर त्यांच्याकडे मिळणाऱ्या खाकऱ्याला अगदी घरचीच चव असल्यामुळे कित्येकांच्या जिभेवर त्यांच्या खाकऱ्याची चव रेंगाळत असते. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.